मंत्रिमंडळाची एक बैठक, 150 कोटींचा आकडा आणि त्यात 2 शून्यांचा घोळ. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र सरकार एक विशेष कॅबिनेटची बैठक अहिल्यादेवींच्या जन्मगावी म्हणजे चौंडीमध्ये घेणार आहे आणि त्यासाठी जे कंत्राट निघालं त्याच्या बातम्या व्हायरल झाल्या, त्याच्याबद्दलच्या पोस्ट सगळीकडे फिरू लागल्या आणि त्याच्यानंतर पुढच्या 24 तासामध्ये महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं एक क्लॅरिफिकेशन आलेलं आहे. म्हणजे बघा की सुरुवातीला लोकमत वर्तमानपत्रामध्ये या कंत्राटाची जी किंमत छापून आलेली होती ती 150 कोटींची होती आणि साहजिक आहे की इतका मोठा आकडा ऐकल्यानंतर सगळ्यांचेच डोळे विस्फारले, त्याच्याबद्दल चर्चा होऊ लागल्या, काही ठिकाणी बातम्या छापून आल्या आणि त्याच्यानंतर मग सरकारच्या वतीनं एक क्लॅरिफिकेशन देण्यात आलं की या लोकमतच्या आकड्यामधले 2 शून्य जे आहेत ते अधिकचे पडलेले होते आणि प्रत्यक्षात हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते 1.5 कोटींचं आहे. पण लक्षात घ्या की या क्लॅरिफिकेशन नंतर सुद्धा या सगळ्या संदर्भातली समाधानकारक उत्तरं जी आहेत ती मिळत नाहीत. मुळामध्ये हे सगळं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते कुठल्या गोष्टींसाठी होतं तर केवळ कॅबिनेट बैठकीसाठी मुख्य मंडप, स्टेज बांधणं, ग्रीन रूम्स तयार करणं, सोबतच AC, CCTV, अग्निशमन यंत्रणा आणि इतर अनुषंगिक बाबी यासाठी, म्हणजे केवळ या गोष्टींसाठीच हे कॉन्ट्रॅक्ट होतं आणि त्याच्यासाठी इतका भला मोठा आकडा सांगितला जातोय. याच्याशिवाय हेलिपॅडचा जो खर्च असेल, बाकीचे म्हणजे आपले 36 आणि 6 असे एकूण 42 मंत्री आहेत, त्यांच्या निवासाची, त्यांच्या जेवणावळींची जी काही व्यवस्था असेल त्याचा सगळा खर्च वेगळा. हा खर्च केवळ आणि केवळ मुख्य मंडप आणि बाकीच्या ज्या त्याच्या अवतीभोवती बेसिक सुविधा हव्या आहेत त्याच्यासाठीच आहे. आणि मी तुम्हाला आता ते क्लॅरिफिकेशन काय आहे, नेमकी चूक काय झाली होती हे थोडक्यात सांगतो आणि त्याच्यानंतर अजूनही गोम कुठे लपलेली आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे लोकमत वर्तमानपत्रामध्ये जी या संपूर्ण कॉन्ट्रॅक्टचं जे परिपत्रक छापून आलं त्याच्यामध्ये सुरुवातीचा जो आकडा होता तो 150 कोटींचा दिसत होता. एक कॉन्ट्रॅक्ट 100 कोटींचं आणि दुसरं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते 50 कोटींचं. आता सरकारच्या वतीनं म्हणजे या सगळ्याबद्दल प्रश्न उपस्थित व्हायला लागले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी कालच या संदर्भात टीका केलेली होती आणि त्यांनी असंही म्हटलेलं होतं की एकतर राज्य सरकार आर्थिक संकटामध्ये आहे, तुम्हाला इकडे लाडक्या बहिणींचे हप्ते द्यायला पैसे नाहीयेत असं तुम्ही म्हणता, 2100 रुपये तुम्ही जाहीर केले ते देत नाहीयेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाहीये, काही दिवसांपूर्वी म्हणजे 12 एप्रिललाच सुनील तटकरेंच्या घरी अमित शहा गेलेले होते. त्यावेळी हेलिपॅडचा खर्च जो आहे तो 1.5 कोटी रुपये करण्यात आलेला होता. आणि दुसरीकडे तुम्ही एका कॉन्ट्रॅक्टसाठी इतकी मोठी रक्कम करताय, पंचतारांकित सुविधा भोगतायत, अशा पद्धतीची टीका त्यांनी केलेली होती. आता साहजिक आहे की या सगळ्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागानं मग नंतर एक स्पष्टीकरण दिलं. त्यांचं म्हणणं असं आहे की वृत्तपत्रानं या संदर्भातला आकडा जो आहे तो चुकीचा छापला, मध्ये टिंब देणं आवश्यक होतं. 0 0 ते नंतरचे 2 0 जे होते ते कोटीमधले नव्हते तर ते पैशांमधले होते आणि ती चूक जी आहे ती लोकमत वर्तमानपत्रानं केली असं त्यांचं म्हणणं आहे. पण एक लक्षात घ्या की आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं जे नवीन परिपत्रक याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आकडा देण्यात आलेला आहे 1 कोटी 28 लाख रुपयांचा. म्हणजे जर कालचा आकडा 1.5 कोटींचा होता, कारण चूक फक्त शून्याची झालेली होती, तर तो आकडा खरा तुमचा 1.5 कोटीचा असला पाहिजे. आज पुन्हा तुम्ही त्याच्यामध्ये एक नवीन रक्कम आणली 1 कोटी 28 लाख, मग वरचे 22 लाख जे रुपये जे आहेत त्याचं नेमकं काय झालं? म्हणजे केवळ राऊंड फिगर करण्यासाठी तुम्ही तो 22 लाखांचा आकडा टाकला होता का? आणि केवळ एका दिवसासाठी जर असे 22 लाख विनाकारण खर्च होत असतील तर मग ही पण उधळपट्टी नाहीये का, याचा सुद्धा विचार करण्याची वेळ आली आहे. बरं, या सगळ्या संदर्भात जी काही जाहिरात होती ती जशीच्या तशी लोकमत वर्तमानपत्रानं जर छापली नसेल तर तुम्ही त्यांना शुद्धीपत्रक छापायला सांगायला पाहिजे होतं. ती त्यांची चूक आहे, ती त्यांनी स्वतःच्या पैशानं त्याच्या संदर्भातली दुरुस्ती छापायला पाहिजे होती. तुम्ही आपली आधीची ऍड बरोबर आहे असं न सांगता त्याच्यामध्ये दुरुस्ती पत्रक असं म्हटलंय. जर तुमची आधीची ऍड चुकीची नव्हती तर तुम्हाला दुरुस्ती करण्याची वेळ का आली? तुमचा आधीचा आकडा जो आहे तो जर 1.5 कोटींचा होता तर तो 24 तासामध्ये पुन्हा 22 लाखांनी कमी होऊन 1 कोटी 28 लाख कसा काय झाला, हा सुद्धा प्रश्न याच्यामध्ये उरतो. आणि प्रश्न केवळ म्हणजे या एका कॉन्ट्रॅक्टच्या निमित्तानं किती मोठ्या प्रमाणामध्ये उधळपट्टी होत असेल याच्या संदर्भात विचार करण्यासारखा आहे. म्हणजे एकीकडे सुनील तटकरेंच्या घरी जो कार्यक्रम झालेला होता तो तर पूर्णपणे खासगी कार्यक्रम होता, सरकारी कार्यक्रम नव्हता. अमित शहांचं जेवण तिथं होणार होतं त्यांच्या घरी आणि म्हणून तिथं 4 युनिटचं हेलिपॅड जे आहे ते बांधण्यात आलं, ज्याचा खर्च जवळपास 1.5 कोटींच्या आसपास होता.
याच सरकारकडे एकतर लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी पैसे नाही आहेत, त्याच्यामध्ये कपात केली जाते, शेतकरी कर्जमाफी, या सगळ्या गोष्टी होत आहेत. मग जे निकष सामान्यांसाठी आहेत तशाच पद्धतीचे निकष हे कॉन्ट्रॅक्टसाठी सुद्धा का नकोत? तुमच्या एका बैठकीसाठी हे असे अवाढव्य खर्च जे आहेत ते नेमके होतात कसे? त्याच्यासाठी काही बेसिक स्ट्रक्चर ठरायला नको का? कुठल्याही ठिकाणी बैठक होत असेल तर त्याचा मिनिमम खर्च जो आहे तो याच्या वर जाणार नाही, हे कुठंतरी नमूद झालं पाहिजे. आणि किती गंमत आहे बघा की केवळ एक शून्य इकडे तिकडे झाला म्हणून 150 कोटीचा आकडा नंतर 1.5 कोटीवरती आहे असं सांगण्यात आलं. आपण जेव्हा सामान्य लोक बँकेमध्ये जातो साध्या व्यवहारांसाठी, अगदी 2000 रुपयांचा जरी चेक असेल तरी सुद्धा आपल्याला तो चेक अंकामध्ये सुद्धा नमूद करावा लागतो, तो आकडा शब्दामध्ये लिहावा लागतो. आणि इथं कोटीच्या कोटींची कंत्राटं जी आहेत ती केवळ अशा शून्यावरती खपवली जात आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा हे कॉन्ट्रॅक्ट अंकामध्ये आणि शब्दामध्ये लिहिण्याचं खरं तर बंधन असलं पाहिजे. चौंडीमध्ये अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीनिमित्त जर विशेष बैठक होत असेल तर त्याचं स्वागतच आहे. म्हणजे मुंबईमध्ये बैठक न होता ती राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये होत असेल तर त्याचा एक फायदा हा होईल की त्या निमित्तानं तिथली सगळी यंत्रणा जी आहे ती गतिमान होते, तिथे काही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा उपलब्ध होतं. साहजिक आहे की सगळी सरकारची यंत्रणा होत असेल तर रस्ते चांगले होतात, रेस्ट हाऊस चांगले होतात, बेसिक प्रशासन जे आहे ते जागं होतं. त्यामुळं त्या गोष्टीचं स्वागत आहे आणि ही एक ऐतिहासिक घटना आहे. अहिल्यादेवींच्या चौंडीमध्ये जन्मगावामध्ये जर बैठक होत असेल तर. पण लक्षात घ्या की त्याच्या प्रायोरिटीज आणि त्याच्यातल्या मर्यादा मात्र ठरल्या पाहिजे. म्हणजे ज्या अहिल्यादेवींनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे सुशासनासाठी खर्च केलं, म्हणजे अहिल्यादेवींच्या काळामध्ये अनेक मंदिरांचे घाट उत्तम पद्धतीने झाले, अनेक ठिकाणी पाण्याची व्यवस्था जी आहे ती उत्तम झालेली आहे. म्हणजे जेजुरीपासून ते अगदी कात्रज शनिवार वाड्यापर्यंत जे आज आपण पाण्याचे साठे बघतो त्या सगळ्या पाण्याच्या साठ्यांच्या पाठीमागं अहिल्यादेवींचं नाव घेतलं जातं. आणि ज्यावेळी आत्ता या क्षणाला महाराष्ट्रामध्ये नाशिक सारख्या काही ठिकाणी अजूनही आपल्या माता भगिनी या जीव धोक्यात घालून पिण्याचं पाणी आणतायत, त्यावेळी बैठकीसाठी असे पैसे खर्च होत आहेत. आता एक लक्षात घ्या की मी पुन्हा पुन्हा म्हणतोय की क्लॅरिफिकेशन तर आलंय सरकारचं, पण त्याच्यामध्ये हा प्रश्न उरतो की आधीचा आकडा नेमका काय होता, तो 1.5 कोटी होता की 1 कोटी 28 लाख, एका दिवसामध्ये 22 लाख कसे कमी झाले? जर तुमची जाहिरात योग्य होती तर तुम्ही त्याच्या संदर्भातला खुलासा त्या संबंधित वर्तमानपत्राला छापायला लावला पाहिजे.
तुम्ही दुरुस्तीपत्रक काढण्याचं नेमकं काय कारण? आणि पुढची गोष्ट ही आहे की हा सगळा खर्च केवळ स्टेज, मंडप आणि AC generator या गोष्टींचा आहे. त्याच्याशिवाय जेवणावळी आणि राहण्या खाण्याचा खर्च आपण अजून मोजलेला नाहीये. आणि जर तटकरेंच्या त्या अमित शहांच्या दौऱ्यामध्ये केवळ एका हेलिपॅडसाठी 1.5 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट निघत असेल तर मग इथं 42 मंत्र्यांसाठी होणारी सुविधा बघता हा खर्च अजून किती वाढेल याचा विचार करा. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये काही बेसिक गोष्टी या कॉन्ट्रॅक्टच्या बद्दल ठरल्या पाहिजेत. आणि गेल्या काही दिवसांपासून तर एक वेगळीच परंपरा सुरू झाली आहे की पैसे आधी दिले जातात आणि मग नंतर कॉन्ट्रॅक्ट निघतं. या संदर्भातल्या सुद्धा काही गैरप्रकारांची याच्या आधी चर्चा झालेली आहे. त्यामुळं अहिल्यादेवींच्या जन्मगावामध्ये महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ येत असेल तर स्वागत आहे, पण किमान त्यांचा आदर्श, त्यांचा विचार डोळ्यासमोर ठेवून काम करा आणि अशी कोट्यवधींची उधळण जी आहे ती करण्यापेक्षा जनहिताचा कार्यक्रम जर डोळ्यासमोर आखला तर कदाचित हे असे आकडे आणि असे वाढलेले शून्य त्याच्यावरती स्पष्टीकरण द्यायची वेळ येणार नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आणि एका दिवसाच्या बैठकीसाठी मंडप आणि बाकीच्या गोष्टींचा हा 1.5 कोटींचा खर्च तरी तुम्हाला पटतो का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.